नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रेषित चकुले आपल्या सर्वांचे Krushi Sankruti Uttam Sankruti या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण Thrips सकिंग पेस्ट या फुलकिडीबद्दल आपण आज माहिती घेऊया. तर फुलकिडीचे नियंत्रण कसे करता येईल आपल्याला, तसेच फुलकिडीचे जीवनक्रम कोणत्या पद्धतीने राहते या विषयी आपण संपूर्ण आज आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण जर भारताचा विचार केला तर आपल्या भारतामध्ये जवळपास येलो Thrips आणि ब्लॅक Thrips या दोन थ्रिप्सच्या जास्त आपल्याला प्रादुर्भाव आपल्याला आपल्या पिकामध्ये दिसून येतो. तर शेतकरी बंधूंनो, या फुलकिडीसाठी आपल्याला कोणत्या पद्धतीने नियंत्रण करता येईल, तसेच या फुलकिडीचे जीवनक्रम कसं कसं असते या विषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज माहिती. तर मला आपल्याला थ्रिप्सच्या जर आपल्याला संपूर्ण जर आपल्याला नियंत्रण करायचे असेल, संपूर्ण नियंत्रण तर होणार नाही, फक्त आपल्याला त्यामध्ये काय थोडंफार नियंत्रण होईल. तर त्यासाठी शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला फक्त आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त 5 औषधीबद्दल आज माहिती देणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, ज्या सुरुवातीला आपण आज जीवनक्रम आपण माहिती घेऊया. तर जीवनक्रम आपण जर पाहिला तर जवळपास थ्रिप्सचा जो पूर्ण जीवनक्रम असतो तो जवळपास 15 ते 20 दिवसाचा पूर्ण जीवनक्रम असतो आणि वर्षभरामध्ये जवळपास 7 ते 8 या पिढी थ्रिप्सच्या आपल्याला आपल्या पिकामध्ये दिसून येतो. तर शेतकरी बंधूंनो, यासाठी आपल्याला नियंत्रण करणे आवश्यक आहे, जेणेकरून आपण आपल्या पिकामधून आपले उत्पन्न सहजरित्या घेऊ शकतो. तर त्यासाठी शेतकरी बंधूंनो, थ्रिप्सचे जर नियंत्रण करायचे असेल तर पहिली औषध आहे ती म्हणजे BSF कंपनीची एक्सपनोस. तर एक्सपनोसचा वापर आपल्याला 34 ml प्रति एकर याप्रमाणे आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, दुसरी औषध म्हणजे कोर्टेवा कंपनीची डेलिगेट. ह्या डेलिगेटचा वापर आपण 180 ml प्रति एकर याप्रमाणे वापर करू शकतो. हे पण उत्तम थ्रिपिसाईड किंवा उत्तम फुलकिडीसाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचा रिझल्ट आपल्याला दिसून येतो. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, तिसरी औषध म्हणजे आहे ती म्हणजे PI कंपनीची बुफ्रिया. त्या बुफ्रियाचा वापर आपण आपल्या पिकामध्ये 50 ml प्रति एकर याप्रमाणे वापर करायचा आहे शेतकरी बंधूंनो. तर शेतकरी बंधूंनो, चौथी औषध म्हणजे तुम्हाला आपल्या सर्वांना माहीत आहे की बायर कंपनीची जंपचा वापर आपल्याला 40 ग्राम ते 50 ग्राम प्रति एकर याप्रमाणे त्याचा वापर करायचा आहे शेतकरी बंधूंनो. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, यावर्षी म्हणजे ह्या वर्षी की मागच्या वर्षी ती लॉन्च झालेली औषध आहे ती म्हणजे BSF कंपनीची पायरेट्स. तर पायरेट्सचा वापर आपण आपल्या पिकामध्ये 170 ml प्रति एकर याप्रमाणे वापर करायचा आहे. तर पायरेट्स आपल्याला Thrips, माइट्स आणि लेपिडोप्टर ह्या तिन्ही याच्यावर आपल्याला काम करत असते. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला आज मी 5 औषधीबद्दल सांगितलं आहे. तर त्या 5 औषधीपैकी तुम्ही कोणत्याही एका औषधीचा वापर आपल्या पिकामध्ये आलटून पालटून करू शकता, जेणेकरून काय होईल, आपल्या पिकामध्ये जे थ्रिप्सचा प्रादुर्भाव आहे, तसेच ब्लॅक Thrips आहे किंवा येलो Thrips आहे, त्या येलो थ्रिप्सच्या आपल्या जे प्रादुर्भाव आहे तो प्रादुर्भाव कुठेतरी आपल्या पिकामध्ये कमी व्हायला सुरुवात होईल. शेतकरी बंधूंनो, तर यापैकी जो तुम्हाला कोणत्याही मार्केटमध्ये कोणते बी औषध मिळेल तर त्या औषधी तुम्ही विकत घेऊन आपल्या पिकामध्ये वापर करू शकता. जर थ्रिप्सच्या जर आपण जास्त हे म्हटलं तर थ्रिप्सच्या आपल्याला जास्त प्रादुर्भाव आपल्याला मिरची पिकामध्ये, कांदा पिकामध्ये, यासारख्या जे सेन्सिटिव्ह पिकं असतात त्या पिकामध्ये आपल्याला जास्त दिसून होतो. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जी मी आज माहिती सांगितलं तर तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.